नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस विशेष म्हणजे की आज मी आणि नीरज चाललो आहोत भूषणगड किल्ला पाहण्यासाठी. हा भूषणगड किल्ला कुठे आहे तर तो आहे सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यामध्ये आणि वडूजपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. हा येतो कराडवरून रस्ता किंवा कराडला जातो हा रस्ता आणि हा समोरून येतो वडूजवरून रस्ता. वडूजपासून एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावर एक फाटा आहे, उंबर्डे फाटा म्हणून आहे. तर ह्या फाट्यापासून शिरसवडी 8 किलोमीटर आहे आणि शिरसवडीतूनच रस्ता आहे भूषणगडला. तर आता आपण चला जाऊया भूषणगड किल्ला पाहण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण भूषणगडला जाण्यासाठी चाललो आहोत. आणि मी मगाशी तुम्हाला म्हणालो होतो की शिरसवडीतून भूषणगडला फाटा आहे, तर शिरसवडीतून नाही आहे तो. तो फाटा शिरसवडीच्या पुढं 1 किलोमीटर आल्यानंतर होळीचे गाव म्हणून असा एक बोर्ड आहे. तर हा सरळ रस्ता जातो निमसोडला, हा सरळ जातो लहान रस्ता आहे तो जातो भूषणगडला जाण्यासाठी आणि हा मेन मोठा रस्ता आहे तो जातो निमसोडला. तर आपल्याला जायचं आहे होळीचे गाव या मार्गे, म्हणजे आपल्याला तो 10 फुटाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने जायचा आहे. तर चला जाऊया भूषणगडला. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल भूषणगड किल्ला. अतिशय भव्य आणि विशाल भूषणगड किल्ल्याचं रूप दिसत आहे. तर चला जाऊया किल्ला पाहण्यासाठी. आणि ह्या गडाच्या पायथ्यालाच भूषणगड हे गाव वसलेलं आहे आणि तो दिसणारं हे विशाल रूप असं आहे भूषणगड किल्ल्याचं. तर चला जाऊया आपण हा भूषणगड किल्ला पाहण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण भूषणगड पायथ्याच्या ठिकाणी पोचलेलो आहोत. आणि तुम्हाला जर गाडी घेऊन जायचं असेल तर हा गाडीवरून घेऊन जाऊ शकता ह्या रस्त्यानं, पण तो पुढं रस्ता कसा आहे तो आम्हाला माहीत नाही आहे. आणि हा जातो पायऱ्याचा रस्ता आहे, तर आम्ही जाणार आहोत पायऱ्याने. आणि हा असा आसपासचा परिसर दिसत आहे. इथं गाडी पार्किंग करण्याची सोय केलेली आहे. चला जाऊया आता चालत चालत भूषण गडावर.
भूषणगड हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यामध्ये एक ऐतिहासिक गिरिदुर्ग आहे. तर अशा प्रकारे आपण पायऱ्या चढत हळूहळू भूषणगडावर चालत चाललेलो आहोत आणि जरा वर आल्यानंतर जो समोरील दृश्य आहे ते मला कॅमेरा टिपल्याशिवाय चैन पडेना, म्हणून मी जरा थांबलो इथं. हो का, हा इकडं समोर एक तलाव आहे, इकडे एक तलाव, त्याच्या पुढं दोन तलाव आहेत बघा, आणि इथं छोटासा एक पाण्याचा साठा आहे. तर हे पूर्ण हिरवं हिरवंगार असं वातावरण झालेलं आहे. तर चला जाऊया आपण हळूहळू, कारण अजून किल्लाची चढाई भरपूर आहे आणि उंच तीव्र चढा असल्यामुळं जरा मला वेळच लागणार आहे किल्ल्यावर चढण्यासाठी. भूषणगड हा इतिहास, निसर्ग, आध्यात्मिकता आणि साहस याचा समतोल ठेवणारा गड आहे. पाऊस पडल्यामुळे झाडांची अशी दाट झाडे झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. किल्ला चढायला उंच आहे, पण पायऱ्या पण व्यवस्थित आहेत. या भूषणगड किल्ल्याची चढाई अतिशय तीव्र आहे. ह्याच्या पायऱ्यासुद्धा उंच पद्धतीच्या आहेत, त्यामुळं मला लगेच दम लागत आहे. त्यामुळं मी हळूहळू किल्ल्यावर जाण्याचा प्रयत्न करत आहे. तोपर्यंत तुम्ही समोरील दृश्य बघा. भूषणगड हा किल्ला देवगिरीचा राजा द्वितीय सिंघन यांनी 1210 ते 1247 या कालावधीमध्ये बांधला. बहामनी राज्याच्या विघटनानंतर 15व्या ते 16व्या शतकात हा भूषणगड किल्ला आदिलशाही साम्राज्याच्या ताब्यात आला. नंतर 1676मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून याची स्वराज्यातील एक स्तंभ म्हणून पुनर्बांधणी केली.
या पायऱ्या येथील लोकवर्गणीच्या सहकार्यातून बांधलेल्या आहेत. हे भुयारी देवी मंदिर आहे, त्याला इथून रस्ता जातो आणि ह्या येणाऱ्या पायऱ्या आहेत. आणि इथं किल्ले भूषणगडवर काय काय आहे याची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पण हा मॅप पहा. वर म्हसोबा मंदिर आहे, गोमुख द्वार आहे, शौचकूप आहे, मारुती बुरुज, विहीर, महादेव मंदिर, गणपती मंदिर, हरणाई देवी मंदिर, दीपमाळा ज्योतिबा तलाव, दगडाची खाण आहे, भुयारी देवी मंदिर, गुहा. तर अशा प्रकारे भूषणगडावर अशी ठिकाणे आहेत. तर चला आपण जाऊया.
येथे म्हसोबा मंदिर आहे.
हे एवढ्या डोंगरावर बघा मांजर, इथे दोन कुत्रे आहेत. कुत्र्याच्या भीतीनं लपलंय का ह्यांची मैत्री आहे कोणास ठाऊक. चला पुढं हे गोमुखी द्वार आहेत आणि ह्याचे दोन्ही बुरुज इथून आपल्याला भक्कम दिसतात. तर चला जाऊया चालत.
गोमुखी रचनेमुळे शत्रू फसला जातो आणि हा मार्ग टप्प्याटप्प्याने असल्याने प्रत्येक वळणावर बुरुज आहेत, त्यामुळे तोफेने मारा करणे कठीण जाते.
तर अशा प्रकारे भूषणगडाचे प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं आहे. तर हे गोमुख पद्धतीच्या आकाराचे बनवलेले आहे. सुरुवातीला उजवीकडे वळवलेले आहे, नंतर डावीकडे वळवलेले आहे. आणि ह्या गोमुख दरवाजाचे हे बुरुज आहेत. हा बुरुज ढासळलेला आहे. हा बुरुजाची अवस्था ठीक आहे, बऱ्यापैकी चांगली आहे. आणि हा मार्ग आकुंचित केलेला आहे, कारण जर शत्रूने हल्ला केला, तोफांचा मारा केला, तर तो डायरेक्ट प्रवेशद्वारावर हल्ला होऊ नये म्हणून अशा प्रकारचे गोमुख पद्धतीचे प्रवेशद्वाराची रचना केलेली आहे. या किल्ल्याचं प्रवेशद्वार अतिशय भक्कम स्वरूपात आहे, पूर्ण दगडी आहे आणि हा दरवाजा नंतर बनवलेला आहे. तर चला जाऊया आपण आतमध्ये.
तर किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर तर तुम्हाला अशा प्रकारे बांधकामाची रचना दिसेल.
भूषणगडावर 10पेक्षा अधिक बुरुज आहेत. काही सरळसोट बुरुज आहेत तर काही अर्धगोलाकार बुरुज आहेत.
किल्ल्याची दगडी अशी भक्कम तटबंदी आहे. समोरून दिसणारा हा नजारा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. पेशव्यांच्या काळात हा भूषणगड महत्त्वाच्या पंतप्रतिनिधींना देण्यात आला. इथे दगडी पाण्याची टाकी आहे. हे गणपतीचे मंदिर आहे.
तर इथं भूषणगडावर आहे हरणाई देवीचे मंदिर. तर इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छता आणि पेवर ब्लॉक बसवण्याचं काम चालू आहे. डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे चालू चालू आहे इथं आणि मंदिरसुद्धा अतिशय छान बनवण्यात आलेलं आहे. तर चला देवीच्या दर्शनासाठी.
हे हरणाई देवीचे मंदिर प्राचीन असून या देवीची मूर्तीची उंची 1.5 फूट आहे.
तुमचं नाव?
आम्ही पुजारी, गुरु.
गुरु का? हां हां. म्हणजे किती किती वर्षापासून आहे तुम्ही?
पिढ्यान पिढी आमची आहे.
होय का? हां.
दुसरं टिकत नाही.
हां हां हां. बरं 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 बरं. आणि ह्या मंदिराची स्थापना पूर्वीपासूनच आहे? ह्या देवीची तर स्थापना पूर्वीपासूनच आहे ना?
हेमाडी पंताच्या काळात.
होय का?
1630.
1600.
शिवाजी महाराजांना बोलली देवी.
अरे वा. छान. म्हणजे तेव्हापासून तुमचं पिढ्याने पिढ्या.
पिढ्यान पिढी, ह्याच्या बी अगोदरपासून.
हां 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 हां. ह्या किल्ल्याचा इतिहास जरा मला सांगचाल का?
हेमाडी पंताचा.
हां.
हेमाडी पंताच्या काळातले, म्हणजे कोल्हापूर, तुळजापूर.
हां हां. हां हां हां.
हे गाडगे देशमुखांचं कुलदैवत.
बरं हां.
गाडगे देशमुख मेन हे आणि मसवड.
म्हणजे हा किल्ला पहिला आदिलशहाच्या ताब्यात होता.
सिंघण राजा.
बरं हां.
किल्ला सिंघण राजा शिवाजी महाराजाला उद्ध्वस्त करायला ठरवलं. देवीने भुंगे सोडले.
हां.
येऊन दिले नाही.
पण हा जो किल्ला बांधला तो सिंगण राजांनी बांधला.
सिंघण राजा.
बरोबर आहे हां.
किल्ले ते सगळं सिंघण राजा, तुळजापूर, कोल्हापूर.
बरं हां हां.
हे 3.5 फीटमध्ये देवी मूर्ती.
हो.
महाराष्ट्रात देवीचं 3.5 फीट आहे.
हं, हं.
मूर्ती आहे.
बरं हां हां.
अर्धा फीट. हे तुरीचं झाड आहे. तुम्हाला पटेल, तुम्ही मला चिंचेच आहे.
हां.
इतिहासात बघा.
मंदिरासमोरचं.
होय, समोर मोठं दिसतं.
बरं बरं बरं.
पूर्वी तुरी येत होत्या, पण आता बंद, भ्रष्टाचारामुळे सगळं बंद झालं.
हां हां हां.
शिवू नको म्हणले ना तुम्हाला, राग येऊन त्याला आवश्यक नरका होते म्हणून.
हां हां हां.
काय राहिलं नाही हो.
म्हणजे हे झाड आपल्याला असं वाटतं की चिंचेचं झाड आहे, आहे का नाही?
तुरी शेंगा येते.
हां हां हां.
वरण भाताचा भंडारा होत होता पहिले पूर्वी.
बरं.
आमचे आजोबा सांगायचं, सगळं बंद झालं बा. आणि ह्या आडातनं भांडी यायची आपोआप, आड आहे बघा.
हो, इथं हां हां. तिथं काय यायच्या आडात त्या?
कुंड आहे आंघोळ करण्याची देवीची.
बरं बरं हां.
जसं तुळजापूरला कुंड आहे.
हां.
असं नाही.
हां. तुम्हाला माझ्या पाठीमागे हे झाड दिसत असेल, तुम्हाला वाटत असेल की हे झाड चिंचेचं आहे, पण हे झाड चिंचेचं नाही आहे, हे झाड आहे तुरीचं. असं तुम्हाला वाटणार की हे चिंचेचं झाड आहे.
तर आता किल्ल्यावर काय काय आहे ते पाहण्यासाठी आपण जाऊया. तर या भूषणगड किल्ल्यावरून यमाई मातेचा डोंगर दिसतो. तर दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, दिसतोय का तो? तर हा यमाई मातेचा डोंगर आहे. हा परिसर एवढा इतका सुंदर दिसत आहे. ही डोंगरावरील दाट झाडे, हे समोर असं हिरवं हिरवं हिरवंगार जमीन, पूर्ण गवत आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, जबरदस्त सीन आहे हा. आणि नजरेत किती भरावा तेवढा कमीच आहे. भूषणगड किल्ला समुद्र सपाटीपासून 904 मीटर उंचीवर आहे. तर ही भूषणगडाची पूर्ण तटबंदी आहे आणि ही दगडी तटबंदी आहे. हे तुम्हाला दिसत असेल बघा. मला वाटतं तो बुरुज असा.
डोंगरावरील माथ्याचा आकार अंडाकृती असल्यासारखा आहे. या गडावरून सूर्योदय आणि सूर्यास्त याचा देखावा अतिशय सुंदर दिसतो. या गडावर मोठी झाडे नाहीत, पण ही छोटीशी झाडे सुद्धा अतिशय बघायला छान वाटतात.
भूषणगड किल्ल्याला 20 बुरुज आहेत. तर एक एक बुरुज, आता आपण बुरुज पाहत चालू आहे, पण दाट झाडे असल्यामुळे काय काय ठिकाणी आपल्याला बुरुज कळून आलेला नाही. तर हा समोर माझा एक दगडी बुरुज आहे, तुम्हाला दाखवतो. हा एक बुरुज आहे दगडी. इथं रस्ता अरुंद आहे आणि दरीच आहे लगेच, त्यामुळे इथून चालताना एकदम व्यवस्थित चाललं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही किल्ल्याची रचना दिसून येऊ शकते. ही जी समोर तुम्हाला दगडी तटबंदी दिसत असेल ही, आणि मी आत्ता उभा आहे तो आहे बुरुज. समोर तुम्हाला बुरुज दिसत असतील. या किल्ल्यावर एकूण 20 बुरुज आहेत, पाहू शकता. वाऱ्याचा आवाज प्रचंड येत आहे. तर चला जाऊया पुढं किल्ला पाहण्यासाठी. या किल्ल्यावरील ही झाडे आहे हिरवीगार दिसत असल्यामुळे एवढं छान बघायला वाटत आहे, म्हणजे किती बघावं तेवढं कमीच अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा आणखीन एक बुरुज भक्कम स्थितीत आहे. हा किल्ला अतिशय छान पद्धतीनं ठेवण्यात आलेला आहे आणि अतिशय भक्कम किल्ला असल्यामुळे तुम्हाला किल्ल्याची जी तटबंदी ढासळणे, बुरुज ढासळणे हे जे प्रकार आहेत ते फार प्रमाणात कमी आहेत. त्यामुळे ह्या किल्ल्यावर आल्यानंतर एवढा आनंद मिळतो की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला त्या आनंदाची कल्पना करणार आहे.
आणि खरंच हा किल्ला ज्यांनी पाहिला नसेल किंवा आसपासच्या भागातील असू दे, माण असू दे, सातारा जिल्हा असू दे, हा सहजासहजी या किल्ल्यावर येऊ शकता. किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत गाडी येऊ शकते आरामशीर. भूषणगडावर, भूषणगड म्हणजे गावाचं नावच आहे, त्या गावात तुम्हाला तिथे किल्ल्याच्या पायथ्याला पार्किंगची सुद्धा सोय चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि किल्ला अतिशय सुंदर आहे पाहण्यासाठी. म्हणजे या किल्ल्याचं किती किती कौतुक करावं हे तेवढं कमीच आहे. हा बुरुज आहे आणि इथून तोफा ठेवून शत्रूवर सोय केलेली आहे. हेच ते भूषणगड गाव आहे, ज्याला गडाचं नाव दिलेलं आहे गावाला. किती अतिशय सुंदर दिसत आहे गाव हे गडावरून. तर अशा प्रकारे आपण भूषणगड किल्ला बघितला आणि किल्ल्यावर काय काय आहे याची आपण माहिती घेतलेली आहे. किल्ला हा अतिशय नैसर्गिकदृष्ट्या सुंदर आहे आणि हा किल्ला असा एकटाच वाटतो, कारण आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्ण फ्लॅट दिसतो. म्हणजे 50-50, 60-60 किलोमीटरवर एखादा एखादा डोंगर दिसतो तुम्हाला असा. एवढा सुंदर किल्ला छान आहे, किती मन भरून बघितलं आहे तरी समाधान होत नाही. तर अशाच प्रकारचे माझे नवनवीन व्लॉग येत राहतील आणि हे व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भूषणगड किल्ल्यावरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.